नमस्कार भावनो हे एकदा व्हिडिओ नक्की बघा लहानश्या मुलीचा आहे वरी ढकलू नका भावानो बघा एकदा जरूर बघा बघल्यानंतर तुम्हाला पुन्हा पुन्हा बघू वाटेल बघा मनापासून तुम्हाला मी रिक्वेस्ट करून सांगतो बघा किती हुशार लहानशी मुलगी किती बुद्धी फास्ट आहे बघा आपण कोणत्या देशात राहतो आपल्या देशाला स्वातंत्र्य कधी मिळाले ऑगस्ट एकोणीसशे सत्तावीस रोजी आपण कोणत्या राज्यात राहतो महाराष्ट्र राज्याची राजधानी कोणती भारत देशाचे पहिले पंतप्रधान कोण जवाहरलाल नेहरू महाराष्ट्र राज्याचे पहिले मुख्यमंत्री कोण यशवंतराव चव्हाण ऑरेंज सिटी कोणत्या शहराला म्हणतात विदर्भात एकूण किती आहेत येत यवतमाळ जिल्हा किती तालुक्या येत बल्बचा शोध कोणी लावला विमानाचा शोध कोणी लावला मानवाचे शहरातील सर्वात लहान आड कोणते कडी शहरातील रक्त शुद्ध करणारा अवयव कोणता मानवाच्या सर्व क्रियावर नियंत्रण ठेवणारा घटक कोणता भारत देशाची राजधानी कोणती दिल्ली जगातील कोण किती खंड येतं सर्वात मोठा खंड कोणता आशिया भारत देश कोणत्या खंडात आहे आशिया भारत देशाच्या दक्षिणेला कोणता महासागर आहे हिंदी महासागर सायकलीचा शोध कोणी लावला दुर्बिणीचा शोध कोणी लावला भारत देशात एकूण किती राज्य येतं अठ्ठावीस महात्मा गांधीजींची जयंती कोणत्या तारखेला असते दोन ऑक्टोंबर भारताच्या पहिल्या महिला पंतप्रधान कोण इंदिरा गांधी मानवाच्या शहरात एकूण किती आड्या आहेत दोनशे सहा अन्नपचनाची सुरुवात कुठून होते तोंडापासून महाराष्ट्रात एकूण किती जिल्हा येतं छत्तीस महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी कोणती गोदावरी पंढरपूर तिथं क्षेत्र कोणत्या नदीवर आहे हिमा गुण धबधबा कोणत्या नदीवर आहे तुझं नाव अंती लक्ष्मी कुर्मी शाळेचं नाव प्राथमिक शाळा कितीला पहिलीला गाव राकेशो तालुका उमरखेड जिल्हा एकनाथ